नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे मी माझं मॉर्निंग रुटीन. तर या सर्वांनी नाश्ता करायला आज मी केल्यात शेवया. तर इकडे शेवया म्हणतात, बाकी ठिकाणी शेवाळ्या, असे बरेच नावं असतात त्याची. तर या सर्वांनी शेवया खायला. तर आज नाश्ता असं युनिक असं काही नाही, पण स्पेशलच आहे, कारण का दाजींना तुमच्या खूप आवडतात शेवया. तर बघू शकता इथे दोन तीन दिवस झाले कामं खूप पेंडिंग असल्यामुळे फ्रीजचं काम तर बघू शकता इथे फ्रीज हा गच्च भरलेला आहे. तर कसं असतं, एक गडबड असल्यामुळे ना फ्रीजकडं थोडा तरी दुर्लक्ष केला ना की फ्रीज आमचा असा भरतं. तर आता मशीन घेतल्यापासून तर खूप माझी कामं ना एकदम सोपी झालीत, कारण का कपडे खूप असायचे आमचे. जरी माणसं कमी असले ना तरी आमचे कपडे खूप असायचे. तर कपडे आज भरपूर होते, तर मशीनमध्ये टाकलेत.
येणार आहे फ्रीज क्लिनिंग करायला, कारण का बरेच दिवस झाले, बरेच दिवस कामं अशी भरपूर होती थोडी, तर कंटाळा पण आला होता. तर आज फ्रीजमध्ये जरा जास्त कचरा म्हणजे बोलतात ना सर्व साचले, कारण ते डबे काढले बाहेर आणि बाकीचं आता फ्रीज क्लीन करायचं. एवढं काय घाण झालेलं नाही खरं, पण नाही बरं वाटत ते थोडं तरी पसारा झाला तरी. आणि माझं स्टँड नाही, त्यामुळे मला आता असं सेटअप करून व्यवस्थित व्लॉग करायला लागणार आहे. तर बरेच सकाळी निम्मा बोलतात ना फ्रीज मी क्लीन केले, त्यामुळे एवढं काय पसारा नाही. तर बरेचशा ताईंना मी सांगेन, तर बघू शकते का दूध वगैरे सांडलेलं असते खाली आणि ते आपल्याला कळून येत नाही. त्याच्यामुळे कसं माहिती आहे का, खूपच घाण वास येतो फ्रीजमध्ये. भाजी वगैरे तर नाही एवढी काय. आणि डीप क्लीन मी केलं होतं पंधरा दिवसांअगोदर, त्यामुळे आता काय फक्त वरच्या वरच पुसून घ्यायचं. पण करत राहावं करायला. रुद्र आवाज करू नका, व्हिडिओ चालू झाले ना की रुद्राची मस्ती आमची चालू होते. आणि सांगितलं एकदा सांगितलं तरी कळत नसते अशी. तर ज्यावेळेस तुम्ही आता उन्हाळा आहे त्यामुळे कोथिंबीर, रुद्र थांब ना दोन मिनिटच थांब, तर आता काय तर उन्हाळा असल्यामुळे काय होते कोथिंबीर जास्त दिवस राहत नाही. तरी कोथिंबीर मला पंधरा वीस दिवस झाले असतील आणून. आणि आता महाग आहे कोथिंबीर, तर तुम्ही अशी स्टोअर करू शकता डब्यामध्ये, पण डबा असा पूर्ण पॅक पाहिजे तर ते राहतं कोथिंबीर. तर मी अशीच करते आणि बघू शकते तर कोथिंबीर बाहेर आले तर सुकून जाईल, त्यामुळे डबा असा पॅक पाहिजे. तर आपल्या हातात आहे आपण कसं टिकवायचं काय ते. तर आता सर्व क्लीन करून घेणार आहे. आणि काल आता पूजा वगैरे केली, तर यांनी फुलं पण आणली होती. मला सांगितलं होतं मला देव
मम्मी हात लावायचा सायकल.
हां रुद्राला हार पाहिजे आता मला, तरी समोरच ठेवली कारण का लागतात मला त्यामुळे. तर काही वेळेस काही डबे असतात त्यात आपण ठेवलेले असते, आपल्याला माहीत नसते आणि ते डबे ना फ्रीजमध्ये राहतात. तर माझं असं कधी कधी होतं.
तर इथं मी पुसूनच घेणार आहे. छान वाटतं आपण आपलं घर स्वच्छ ठेवला ना की दुसऱ्यांसाठी नाही, मी कायम बोलत असते, स्वतःसाठी घर स्वच्छ ठेवत जावा, कारण का आपण जास्त उशीर आपल्या किचनमध्ये असतो आणि जर व्यवस्थित टापटीप असेल ना तर मग काम करायला पण छान वाटतं. तर खूप कमी जागेत पसारा बसतं खरं, फक्त आपण व्यवस्थित असं लावला पाहिजे. तर बघू शकता इथे मी आता फ्रीजमध्ये मगाशी पसारा दिसत होता, आता व्यवस्थित केलाय. आणि ह्याच्यामध्ये सगळं बारीक सारीक सगळं ते पसारा एका ह्याच्यातच ठेवलंय, का तर हे ड्रॉवर परत भरले जातात त्यामुळे. कारण का मगाशी मी यातच सगळं म्हणजे असं ठेवलं होतं, तर ते सर्व क्लीन करून घेणार आहे. तर यात अंडी आहेत, देशी अंडी आहेत, तर ते लागतात त्यामुळे.
मम्मी नवीन गाडी दाखव की.
तर रुद्राची कुठे गाडी नाही, हां ती दाखवले कालच.
हाय की टेम्पो.
तर रुद्र आमचं बोलते की काल गाडी आपण घेतली ना ती दाखव म्हणून. तर कालच गाडी आता ते व्हिडिओ मी अपलोड केलेला, मी गाडी नवीन घेतले त्याचं. आणि खूप जणांनी खूप छान शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल धन्यवाद बरं का. असं सपोर्ट सर्वांचं कायम राहू द्या आणि Shwetajeet vlogला सर्वांनी सपोर्ट करा. तर इथे आपला फ्रीज आता मस्त क्लीन झालेला आहे, दिसत असेल तुम्हाला. तर काही नाही, दोन मिनटं लागतात एखादी गोष्ट जर आपण रोज रेग्युलरमध्ये क्लीन वगैरे करत असू ना तर किचनमध्ये, तर किचन आपलं नेहमी स्वच्छ दिसतं. आणि एखाद्या वेळेस काही पाहुणा आला ना तर ते बघत नाही की तुम्ही काय खाता वगैरे, तर ते बघत असतं तुमचं घर कसं आहे. तर आता देवपूजा पण मी मागाशी केली आहे, बघू शकता. तर खरंच खूप छान वाटतं माहिती आहे का, असं मला तर क्लीन वगैरे सर्व असं टापटीप असलं ना की भारी वाटतं. असं माझं किचन आहे आणि मी तसं ठेवले त्याला. तर चला या आता आंबे खायला, आंब्यांचा सीझन चालू झालेला आहे आणि आंबे खायला. तर आता आंबे आमच्या घरचेच आहेत.
मम्मी ही सुरी नेऊ.
कशाला काय पाहिजे तुला पसारा रुद्र नुसतं. आंबे खायला ऊन तर खूप आहे आणि आंब्यांचा सीझन चालू आहे आणि आमच्या घरचेच आंबे बरं काय. बघूया आंबा कसा आहे. तर काय होतं माहिती आहे का, आंब्याचं सीझन उन्हाळ्यामध्ये आंब्याचं सीझन असते खरं, पण ज्या वेळेस आपण आंबा चिरतो त्यावेळेस इथं हा चिकाचा भाग असतो. तर याने काय होतं, हा चीक आहे ना चुकून आपल्या हाताला चिरताना वगैरे लागतं आणि त्याच्यामुळे ना आपल्या ह्याच्यावर हातावर छोट्या छोट्या पुरल आहेत ना त्या उठतात. आणि हा असं प्रत्येक जणांच्या ह्याला होत असेल, म्हणजे लोक बोलतात चीक उठतं, तर मला तर तो त्रास आहे. आणि ज्यावेळेस आंबा वगैरे आपण खातो त्यावेळेस आपल्या इथं पण असं जाड जाड असं होऊन जातं चीक लागल्यामुळे, त्यामुळे आंबे धुवूनच खावा, म्हणजे तो भाग असतो तो.
मम्मी पोटात सारखंच दुखतंय.
हां, तर आमच्या रुद्राच्या तर पोटात पण दुखायला लागले. तर तुम्ही ना त्यावेळेस ज्यावेळेस तुमच्या हातावर उठतं ना पुरल वगैरे, तर मी तर कॅन्डिड कॅन्डिड पावडर आहे ना ती यूज करते. आणि आता ती उन्हाळ्यासाठी खरंच बेस्ट आहे कॅन्डिड पावडर. तर नक्की तुम्ही ती यूज करा आणि ती तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट देणार ती पावडर. आणि नक्की ट्राय करा कॅन्डिड. आणि आहे ती पावडर माझ्याकडे, मी तुम्हाला दाखवणार आहे. का तर माझ्या ब्लॉगमधून प्रत्येकाचं काही ना काही थोडं का होईना काहीतरी तुमचं उपयोग व्हावं, तर असा हेतू असणार आहे माझ्या ब्लॉगमधून. आणि अशा या आपल्या दैनंदिन जीवनात या छोट्याशा गोष्टी असतात त्या आपल्याला उपयोगी पडतील. तर या सर्वांनी आंबे पण खायला. तर तुम्हाला पावडर दाखवते मी आता. पहिले हात धुवून घेणार आहे, कारण का आपण असंच हात ठेवतो ना त्यामुळे आपल्या हातावर उठतं आणि मला तर त्याचा त्रास जरा जास्त आहे. कॅन्डिड पावडर आहे बघा. तर याने काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपल्याला पुरल वगैरे हातावर गरमीमुळे खूप त्रास होतो, फंगल इन्फेक्शनला ना सर्वात बेस्ट आहे. तरी सात आठ वर्ष झाले, जास्तच नऊ वर्ष झाले मी पावडर यूज करते. आणि जर तुमच्या अंगावर वगैरे कुठेही पुरल वगैरे उठत असेल, खाज येत असेल किंवा जखम, आपण ज्यावेळेस खाज येतं त्यावेळेस नखाने खाजवलं जातं आणि त्यावेळेस जखम होतं, तर त्यावेळेस नाही कॅन्डिडर्मा पावडर तुम्ही नक्की यूज करा आणि खरंच याचा तुम्हाला रिझल्ट आहे. तर मी ॲडव्हर्टाईज वगैरे करत नाही, तर जे मी खरंच आता गरमी चालू आहे त्यामुळे बरेच जणांना लहानपासून मोठ्यांपर्यंत हा त्रास होत असतो, खाज वगैरे येत असते. तर फंगल इन्फेक्शनसाठी उपयुक्त पण आहे आणि सर्व गोष्टींसाठी जे जिथे तुम्हाला खाज येणार आहे, पुरल उठणार आहे किंवा एकदा खरचटलं वगैरे, तर मी ही यूज पावडर करते जास्त जास्त आणि ही कंटिन्यू माझ्या घरात पावडर असतेच.
ऐ खा.
तर या आंबे खायला आता रुद्र बोलते आंबे खा आणि परत बोल. तर ही महत्त्वाची माहिती होती आणि जे काही चांगलं आहे ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहे. आणि हा ब्लॉग मी आता इथेच एंड करणार आहे आणि या ब्लॉगमधून तुमचं थोडं का होईना फायदा झाला असेल असं मला वाटतंय. तर भेटू आता लवकर नेक्स्ट ब्लॉग. आणि या सर्वांनी मस्त की रसाळ आंबे खायला. रुद्र बघा आमचा आंब्यावरच आहे बरं का यो. तर तर माझे इथे उठले बरं का, इथे थोडं थोडंसं पुरल उठले. तर मग त्याच्यासाठी माझ्या डोक्यात आलं की ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवावी. आणि काय नाही, पावडर रात्री लावली ना सकाळपर्यंत कोरडं पडलेलं असते, खाज वगैरे येत असते तिथं. चला बाय, टेक केअर.